हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या सणापैकी एक सण नवरात्री महोत्सव. दरवर्षी नवरात्रीची स्थापना अश्विनी महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळात 9 दिवस दुर्गेच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते. देवीच्या 9 रूपांना प्रसन्न करण्यासाठी पूजा, गरबा, कन्यापूजा, जागोर आदी 9 दिवस केले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एका शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते. 24 खेड्यांची ग्रामदेवता, नवसाला पावणारी, हाकेला धावणारी माझी जगलबेटची महालक्ष्मी देवी. येथील नवरात्री उत्सवाची ही परंपरा गेल्या 73 वर्षापासून अखंडपणे सुरू आहे. नवरात्रीनिमित्त जगलबेट सध्या सजलेला आहे. खास करून येथील देवीच्या मंदिरात विशेष रोषणाई आणि पूजापाठ पाहायला मिळतोय. दररोज हजारोच्या संख्येने भाविक या मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. 24 खेड्यावर देवीचा विशेष आशीर्वाद आहे, कारण या गावाचं रक्षण ही आदिशक्ती माता करते असं म्हटलं जातंय. या आदिशक्तीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीत 9 दिवस विशेष पूजा, कीर्तन, भजन, पालखी, दही अंडे असे कार्यक्रम केले जात आहेत. येथील मैदानावर मनोरंजनासाठी विशेष दांडिया 9 दिवस उत्साहात खेळल्या जात आहेत. एकूणच या 9 दिवस जगलबेटला जत्रेचं स्वरूप येतं.